लाडक्या बहिणींसाठी दोन मोठे निर्णय घेण्यात आले, ज्याची माहिती महिला व बाल कल्याण विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. लाडक्या बहिणींबाबत खूप तक्रारी येत होत्या, त्याविषयी आदिती तटकरे मॅडम काय म्हणाल्या पहा. त्या म्हणाल्या की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी आहे त्या संदर्भामध्ये काही तक्रारी ज्या प्राप्त झाल्या त्या आधारे आम्ही जी पावले उचलत आहोत त्याची माहिती मी आपणास देत आहे. 5 बाबींवरती कसून चौकशी लाडक्या बहिणींची होणार आहे. दोन मोठे निर्णय घेण्यात आले, ज्यामधला पहिला निर्णय खूप आनंददायी आहे. संक्रांत गिफ्ट महिलांना मिळणार आहे, पण त्यातच दुसऱ्या निर्णयामुळे समस्त लाडक्या बहिणींच्या डोक्यात टेन्शन हे वाढले आहे. आता स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनीच सांगितले आहे की आता तपासणी होणार आहे, 5 बाबींवरती तपासणी होणार. यावर आदिती तटकरे काय म्हणाल्या पहा की आम्ही या 5 बाबींवरती साधारणतः जी आमच्याकडे कंप्लेंट्स आलेल्या आहेत अशा 5 बाबींची आम्ही चौकशी करणार आहोत आणि यामध्ये ज्या महिला दोषी आढळतील त्यांचा योजनेचा लाभ हा बंद केला जाणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला संक्रांत गिफ्ट तर मिळणार आहे, तसेच 7वा हप्ता देखील मिळणार आहे. महिलांसाठी जबरदस्त मोठी खुशखबर आली आहे. पण त्यातच आता 4 चाकी वाहन ज्या महिलांकडे आहे, ज्या महिलांच्या कुटुंबात 4 चाकी वाहने आहेत त्यांची देखील कसून चौकशी होणार आहे. पहा, याबाबत स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी माहिती दिली आहे की ज्यांची 4 चाकी वाहने आहेत आणि तरी देखील त्या महिलांनी या ठिकाणी लाभ घेतला आहे त्यांची देखील चौकशी या ठिकाणी होणार आहे. कारण की त्या काय म्हणाल्या की आमच्याकडे विविध भागातून कंप्लेंट्स आलेल्या आहेत, काही यवतमाळमधून कंप्लेंट्स आलेल्या आहेत, काही पालघरमधून कंप्लेंट्स आलेल्या आहेत, अशा अजूनही बऱ्याचशा कंप्लेंट्स आम्हाला प्राप्त झाल्या आहेत. त्यामुळे आम्ही या 5 बाबींवरती पडताळणी सुरू केली आहे. यात ज्या महिला अपात्र आढळतील त्यांच्यावरती कार्यवाही होईल, त्यांचा लाभ बंद होईल. गुरुवारी मंत्रिमंडळाची बैठक झाली, त्यामध्ये लाडकी बहीण योजनेसंदर्भात चर्चा झाली आणि त्यानंतर आदिती तटकरे मॅडम यांनी पत्रकारांशी बोलताना ही महत्त्वाची माहिती दिलेली आहे. आजपर्यंत पडताळणी होणार की नाही, पडताळणी न होता महिलांना पैसे येणार असे मानून महिला शांत बसल्या होत्या आणि त्यात 6वा हप्ता देखील सर्वच महिलांना आला होता. पण आता ज्याची भीती महिलांना होती, ज्या महिलांना भीती वाटत होती या गोष्टीची की अर्जाची पडताळणी जर झाली तर आपला लाभ बंद होईल, अशी भीती ज्या महिलांना वाटत होती त्याबाबत आता शासनाकडून निर्णय घेण्यात आला आहे आणि या 5 बाबींवरती पडताळणी होणार असल्याचा निर्णय शेवटी घेण्यात आला आहे. आणि स्पष्टपणे ज्यांच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना सुरू आहे त्या स्वतः आदिती तटकरे मॅडम म्हणाले की 6 जिल्ह्यांमधून आम्हाला सर्वात जास्त तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. कोणते ते 6 जिल्हे आहेत? त्या 6 जिल्ह्यांमध्ये अर्जंट पडताळणी सुरू आहे. त्या 7 जिल्ह्यांची नावे देखील व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. सर्व लाडक्या बहिणीसाठी खूपच चिंताजनक गोष्ट घडलेली आहे. अतिशय महत्त्वाची अशी बातमी असणार आहे.
हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, कारण की या ठिकाणी पडताळणी सुरू झालेली आहे. त्यामुळे आता कोणकोणत्या महिलांना याचा फटका बसणार आहे, म्हणजेच कोणत्या महिलांचा लाभ या ठिकाणी बंद होणार आहे हे पाहण्यासारखे असणार आहे. मात्र हे 6 जिल्हे जे आहेत त्यातील महिलांची पडताळणी होणार आहे, कारण की या 6 जिल्ह्यातून जास्त तक्रारी आलेल्या आहेत. त्यामुळे या 6 जिल्ह्यातील महिलांचे टेन्शन हे वाढणार आहे. कोणते ते 6 जिल्हे आहेत हे आपण पाहणारच आहोत. सोबतच लाडकी बहीण योजनेचा जो GR आला होता, जे नियम केले होते, तर त्या नियमांमध्ये कोणताही बदल या ठिकाणी होणार नाही. काटेकोरपणे या ठिकाणी पडताळणी सुरू झालेली आहे. चौकशीमध्ये जर तुमचे नाव समोर आलं, पडताळणीमध्ये जर तुम्ही दोषी आढळले तर तुमचे पुढे काय होणार, लाभ बंद होणार की तुमच्यावरती कार्यवाही होणार, तर नेमके काय होणार आहे, तर नेमके काय होऊ शकते याविषयी देखील महिला व बाल विकास मंत्री बोलल्या. तुम्हाला आता काय कागदपत्रे सादर करावे लागतील ही सर्व माहिती सांगितली आहे. आता नवीन सरकार निवडून आले, खाते वाटप झाले म्हणून आता योजना पूर्ण 5 वर्षे चालवली जाणार आहे. पण आता 5 निकष कोणते आहेत, कशा पद्धतीने पडताळणी होणार आहे, तर पहा, ज्यांचा इन्कम जास्त आहे त्यांची माहिती डायरेक्ट आयकर विभागाकडून मागवली जाणार आहे आणि त्यांच्या माहितीच्या आधारे पडताळणी काही महिलांची होणार आहे. ज्यांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे आणि त्यांनी देखील या योजनेचा लाभ घेतला आहे, अशा 5 बाबींवरती पडताळणी केली जाणार आहे. या 5 पैकी तुम्ही कुठल्याही एका पडताळणीमध्ये जर दोषी आढळले तर मात्र तुमच्यावरती देखील कार्यवाही होणार आहे. एक तर तुमचा लाभ बंद होईल, नाहीतर काही कारवाई होऊ शकते. तसेच तुमच्याकडे चारचाकी वाहन आहे की नाही ही माहिती परिवहन मंडळाकडून घेण्यात येणार आहे. आधार कार्डच्या बाबतीत तुमची चूक असेल तर आधार कार्यालयाकडून डेटा मागविला जाणार आहे. आता सुटका नाही, आता पडताळणी 100% होणार. अपात्र असणाऱ्या महिला बरोबर शोधल्या जाणार आहेत. त्यामुळे या ठिकाणी या 5 बाबींमध्ये जर तुम्ही दोषी आढळल्यात, कारण की या ठिकाणी आता या 5 बाबींची पडताळणी होणार आहे, याच्यामध्ये जी पण महिला दोषी आढळेल त्यांच्यावरती या ठिकाणी 100% कारवाई ही केली जाईल. आता फक्त हा व्हिडिओ पूर्ण पहा, कशा प्रकारे पडताळणी होणार आहे आणि तुम्हाला नेमके काय करायचे आहे संपूर्ण माहिती 5 सेकंदामध्ये या ठिकाणी सांगणार आहे. हे बघा, मंत्रिमंडळाची जी गुरुवारी बैठक झाली आणि ज्यामध्ये माता भगिनींसाठी निर्णय घेण्यात आला आणि तो म्हणजे लाडकी बहीण योजनेची पडताळणी करण्याचा. 6 जिल्ह्यांमध्ये तक्रारी आल्या, त्यानुसार पडताळणी होणार आहे. काही महिलांचा लाभ या ठिकाणी बंद होणार आहे. पण त्यातच एक आनंदाची बातमी देखील त्यांनी शेवटी दिलेली आहे. संक्रांतीचे गिफ्ट महिलांना मिळणार आहे, ते देखील लास्टला सांगण्यात येणार आहे. पण त्याआधी पहा, तक्रारीविषयी जो मोठा धक्कादायक निर्णय जो आहे तो आधी आपण पाहूया, त्यानंतर मोठा आनंदाचा निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेऊ. जानेवारीचा 7वा हप्ता आणि संक्रांतीचे गिफ्ट कोणाला मिळणार आहे हे सर्व आपण या ठिकाणी जाणून घेऊ. पण महिला व बालविकास मंत्री म्हणाल्या की योजना सुरू झाल्यापासून आम्ही लाभ देत गेलो, आम्ही त्याकडे काही लक्ष दिले नाही, पण आता असंख्य तक्रारी आमच्याकडे प्राप्त झाल्या आणि त्यानुसार आता आम्हाला पडताळणी करावी लागणार आहे. आणि या पडताळणीत ज्या कोणी महिला दोषी आढळून येतील त्यांच्यावरती योग्य ती कारवाई देखील आम्ही करू. या ठिकाणी 5 प्रकारच्या तक्रारी प्राप्त झाल्या. तुम्ही देखील ही चूक केली आहे का? काय तक्रारी या ठिकाणी प्राप्त झाल्या आहेत पहा. कोणत्या 6 जिल्ह्यांमध्ये सर्वात जास्त तक्रारी प्राप्त झाल्या आहेत हे सर्व जाणून घेऊया.
तर या ठिकाणी पहिली जी तक्रार प्राप्त झाली आहे ती म्हणजे आधार मिसमॅच. आता आधार मिसमॅच म्हणजे काय, तर तुमच्या बँकेचे नाव आणि तुमच्या आधारवरचे नाव तसेच अर्जावर भरलेले नाव हे काही महिलांचे सारखे नाही आहे, अशा तक्रारी या ठिकाणी प्राप्त झाल्या आहेत. तुमचे देखील असे झाले आहे का? लगेच चेक करून घ्या, अन्यथा तुम्हालाही या ठिकाणी प्रॉब्लेम हा येऊ शकतो. दुसरी तक्रार अशी आली आहे की दोन दोन अर्ज, काही महिलांनी यामध्ये डबल अर्ज केले, ऑफलाईन अर्ज सुद्धा भरले आणि ऑनलाईन अर्ज देखील काही महिलांनी केले. 2 वेळा 3 वेळा देखील महिलांनी या ठिकाणी अर्ज केलेले आहेत. अशा प्रकारची देखील तक्रार प्राप्त झाली आहे. त्यामुळे तुम्ही नेमके आठवा की तुम्ही नारी शक्ती ॲपवर अर्ज भरून पुन्हा अंगणवाडी सेविकेकडे देखील अर्ज दिला आहे का, कारण भरपूर महिलांनी असे केले आहे. त्यानंतर मित्रांनो तिसरी जी तक्रार प्राप्त झाली आहे ती म्हणजे रिलोकेशन ऑफ the state, म्हणजेच महिला येथे राहत होती पण लग्न झाल्यानंतर किंवा इतर काही कारणांमुळे ती महिला महाराष्ट्राबाहेर राहायला लागली. म्हणजेच जेव्हा अर्ज केला तेव्हा ती महिला इथेच राहायची, पण आता मात्र ती महिला आउट ऑफ स्टेट आहे, म्हणजेच महाराष्ट्राबाहेर आहे. अशा देखील या ठिकाणी कंप्लेंट्स या आलेल्या आहेत. चौथी जी तक्रार आहे मित्रांनो ती म्हणजे खूप महत्त्वाची आहे, लक्षपूर्वक ऐका. जे काही हमीपत्र आहे जे आपण अर्ज करताना भरून द्यायचो, म्हणजेच 2.5 लाखांच्या आत आपले वार्षिक उत्पन्न आहे असे जे हमीपत्र आपण भरायचो की आमच्याकडे चारचाकी वाहन नाही, आम्ही दुसऱ्या कुठल्याही योजनेचा लाभ घेत नाहीत, आमच्या घरात कोणीही सरकारी नोकरीला नाही, तर पहा हमीपत्र चुकीचे दाखल केल्याच्या तक्रारी आल्या आहेत, कारण की या सर्व गोष्टी चेक केल्या जातील. त्याच्यानंतर मित्रांनो पाचवी जी तक्रार आहे ती सर्वात मोठी तक्रार आहे, 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न असल्याची. काही अशा देखील महिला या योजनेचा लाभ घेत आहेत ज्यांचे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे. अशा देखील या ठिकाणी भरपूर तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. त्यामुळे या ठिकाणी शासनाकडून ज्या काही तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत त्यांच्या आधारे या ठिकाणी योजनेची पडताळणीही केली जाईल आणि या योजनेमध्ये ज्या कोणी महिला दोषी आढळतील, ज्यांनी अशा प्रकारे लाभ घेतलेला असेल, अशा महिलांचे लाभ या ठिकाणी बंद केले जातील.